संघ हा आता जनगणनेच्या बाजूने आहे. तर मला असं वाटतं की एक सावधगिरी बाळगली पाहिजे या सगळ्या प्रक्रियेकडे पाहताना. संघाचं म्हणजे भाजपचं देखील दक्षिणेकडे विशेष असं लक्ष आहे. संघ वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये वेगवेगळ्या भूमिका जाहीर करत असतो. भारतीय जनता पक्षाने 19 पूर्वी जातवार जनगणना घेऊ अशी ग्वाही देणे आणि त्यानंतर त्यापासून पाठ फिरविणे ही संपूर्ण कृती संघाला विश्वासात न घेता केली असेल असं संभवत नाही. बिहार सारख्या राज्याने हे दाखवून दिलं की मागासवर्गीयांची संख्या जेवढी आपण गृहीत धरतो तेवढी नाही, त्यापेक्षा जास्त आहे.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत जातनिहाय जनगणनेबद्दल. बिहारमध्ये जातनिहाय जनगणना झाली, इथनं या सगळ्या गोष्टींची चर्चा सुरू झाली. नंतर Congress ने तो मुद्दा देशपातळीवर उचलून धरला आणि आता 2 दिवसांपूर्वी RSSने जातनिहाय जनगणनेला पाठिंबा द्यायचं ठरवलं. त्यांची भूमिका जातनिहाय जनगणनेच्या बाजूने आहे अशा पद्धतीची विधानं RSS कडनं केली गेली. याच मुद्द्याला पकडून आज आपण चर्चा करणार आहोत आणि या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत प्राध्यापक दिलीप चव्हाण. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, पहिला प्रश्न हाच आहे की RSSने आता जी भूमिका जातनिहाय जनगणनेबद्दल मांडली आहे त्या भूमिकेतनं नेमके अर्थ काय काढायचे? कारण का भाजपचा जातनिहाय जनगणनेला विरोध होता, ते सत्ताधारी आहेत, त्यांना कोणती चिंता वाटते याबद्दल आपण बोलूच या. पण भाजपची पॅरेंट कंपनी असल्यासारखी RSS संघटना आहे, सो RSSने ही भूमिका मांडणं यातनं आपण काय अर्थ घेऊ शकतो?
देशामध्ये जातवार जनगणनेचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अगदी गेल्या काही दिवसांमध्ये, 3 दिवसांपासून तर तो अगदीच चर्चेमध्ये आहे. परंतु 2014च्या आसपास Congress चं जे मनमोहन सिंग सरकार जे होतं त्यांनी या जनगणनेविषयीचा माहिती जाहीर करण्याच्या <clears throat> उंबरठ्यावरती ते उभे होते. म्हणजे Congress ने जातवार जनगणनेचा दुसरा एक पर्यायी स्वरूप विकसित केलेलं होतं मनमोहन सिंग सरकारने. आणि त्यानंतर आपण पाहतो की NDAचं सरकार आलं आणि या सरकारने 2014 मग 19 आणि आता 24 या 3 निवडणुकांमध्ये सोयीस्करपणे जातवार जनगणनेचा वापर केला. म्हणजे 2019 पूर्वी भाजपने त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये जातवार जनगणनेविषयीचं विधान केलेलं होतं, पण त्यानंतर त्यांच्या एका मंत्र्याने संसदेमध्ये सांगितलं की आम्ही जनगणना करणार नाही आणि 24च्या निवडणुकीमध्ये या मुद्द्याकडे अगदी सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं गेलं. तर यामध्ये आपल्याला एक अंतर्विरोध दिसतो. आता अलीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने परवा केरळमधल्या त्यांच्या सभेमध्ये जो निर्णय जाहीर केला पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही जातवार जनगणनेच्या बाजूने आहोत, अप्रत्यक्षपणे ती भूमिका त्यांनी जाहीर केली. त्यातून असा अर्थ प्रतीत होतोय की संघ हा आता जनगणनेच्या बाजूने आहे. तर मला असं वाटतं की एक सावधगिरी बाळगली पाहिजे या सगळ्या प्रक्रियेकडे पाहताना, कारण भारतामध्ये राजकीय पक्ष, अनेक राजकीय पक्ष अगदी Congress पासून भाजपपर्यंत हे अतिशय सोयीस्करपणे आपल्या भूमिका घेतात आणि बदलतात. भारतीय जनता पक्षाने 19 पूर्वी जातवार जनगणना घेऊ अशी ग्वाही देणे आणि त्यानंतर त्यापासून पाठ फिरविणे ही संपूर्ण कृती संघाला विश्वासात न घेता केली असेल असं संभवत नाही. त्यामुळे संघाच्या भूमिकेमधले अंतर्विरोध समजून घ्यायला पाहिजे. भारत हा अतिविशाल असा देश आहे आणि या देशामध्ये अनेक प्रकारचं वैविध्य आहे. अशा वेळी संघ वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये वेगवेगळ्या भूमिका जाहीर करत असतो. उदाहरणार्थ मणिपूर, मिझोरम, नागालँड या भागामध्ये संघाने बीफ आणि गोहत्येचा मुद्दा हा प्रधान मुद्दा केला नाही, कारण तिकडे त्यांच्या नित्याच्या अन्नाचा भाग म्हणून बीफ हा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी सभा केरळ या राज्यामध्ये झाली त्या स्थानिक राज्याचा संदर्भ हा राजकीय अभ्यासकांनी लक्षात घेतला नाही. संघाचं म्हणजे भाजपचं देखील दक्षिणेकडे विशेष असं लक्ष आहे. आता तुम्ही राजकारणातले जर निकाल पाहिले 24च्या निवडणुकांचे, तर संघाला उत्तरेपेक्षा दक्षिणेकडे जास्त म्हणजे भाजपला प्रतिसाद मिळतोय की काय अशी एक शक्यता तयार झालेली आहे. विशेषतः उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये जे जे निकाल दिसले त्यावरून आपल्या हे लक्षात येईल. त्यामुळे दक्षिण भारतामध्ये जातीविरोधी चळवळी ह्या सुरुवातीपासून प्रभावी होत्या आणि केरळमध्ये भाजपला डबल डिजिट जे वोट शेअर मिळालेला आहे 24च्या निवडणुकीमुळे, त्यामुळे केरळ सारख्या राज्यामध्ये ज्यावरती की धर्मनिरपेक्ष आणि Congress आणि डाव्या अशा प्रभावांचं ते राज्य आहे, अशा राज्यामध्ये जर आपल्याला पुढे आणखी विस्तार वाढवायचा असेल तर तुम्हाला जातीविरोधी भूमिका, सामाजिक भूमिका ह्या वेगळ्या घ्याव्या लागतील. जुन्या काळाप्रमाणे मनुस्मृतीचं समर्थन आणि आरक्षणाला विरोध जो मोहन भागवतांनी काही वर्षांपूर्वी तशा प्रकारचं विधान हे सूचित अर्थाने केलेलं होतं, मग त्याचा हा एक दुष्परिणाम म्हणजे त्याचा एक फटका म्हणूयात आपण, हा राज्यस्तरावरच्या निवडणुकांमध्ये दिसून येतो. त्यामुळे असे अनेक अंतर्विरोध हे राजकारणामध्ये असतात. स्थानिक संदर्भ आणि राजकीय गणित यामागे सुद्धा असतात. आता या विधानामध्ये संघाच्या प्रतिनिधीने सांगितलं की याचा राजकारणासाठी वापर करू नये, तर हे एक प्रकारचं एक भाबडेपणा किंवा बालिशपणा असतो, कारण आपण राजकारणच करत असतो, आपण संविधान मानतो, आपण निवडणुकांमध्ये भाग घेतो, आपण मॅनिफेस्टो तयार करतो. त्यामुळे सर्वात चांगली बाब अशी असते की राजकारण केलं जातं. राजकारण म्हणजे काहीतरी वाईट आहे आणि त्याचा कशाशी काही संबंध असू नये असं मानण्याचं गरज नाही. राजकीय पक्षांनी जर राजकीय जाहीरनाम्यांमधनं जातवार जनगणनेची ग्वाही दिली असेल तर त्यांनी ती पाळावी. असं म्हणण्यात काही अर्थ नाही की जातीचं राजकारण करता कामा नये. मग या जातीचं काय करायचं? जातीला गोंजारायचं का? आपण जातीचं गणना यासाठी करू इच्छितो भारत म्हणून की त्यामुळे आपल्याला मागासलेपणाचं मापन करता येईल आणि त्यातून मग सरकारला आणि इतरही ज्या काही संस्था असतात त्यांना काही धोरण ठरवण्यामध्ये निश्चिती अशा स्वरूपाची येते. तर या विधानामध्ये एक प्रकारचा अंतर्विरोध आणि काही प्रकारची राजकीय सुविधा याच्यामध्ये मला दिसून येते.
सर, यातनं मला 2-3 मुद्दे एका वेळी सुचतात. एक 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 मुद्दा मी मांडतो. सर, ह्याच्यामध्ये ऍक्च्युली जे सरकारमध्ये असतात, जे सत्तेमध्ये असतात, ते नेहमी जातनिहाय जनगणनेबद्दल हात आकडता घेताना दिसलेले आहेत किंवा काही करून जातनिहाय जनगणना झाली तर त्याचे आकडे प्रदर्शित न करणं यासारख्या अनेक गोष्टी आतापर्यंत आपण बघितलेल्या आहेत. पण ज्यावेळी विरोधी पक्षामध्ये असतात हेच सगळेजण, त्यावेळी जातनिहाय जनगणना उचलून धरली जाते. नेमकी जातनिहाय जनगणनेबद्दलची भीती काय आहे की त्याच्यापासून लोक सत्तेत आल्यानंतर अचानक हात आखडता का घेतात? म्हणजे जसं आता भाजपचं होतंय, भाजपला नेमकी काय भीती आहे याच्यात?
हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आपण सर्वात अधिक घाबरतो ते मागासलेपणाचं मापन व्हायला. म्हणजे भारत हा सर्वाधिक मागासलेला देश आहे, म्हणजे संख्यात्मक दृष्ट्या मोठ्या देशांशी तुलना केली तर आपली तुलना ही चीनशी आणि अमेरिकेशी होऊ शकते. तर अशा मोठ्या देशांशी तुलना केली तर सर्वाधिक गरीब, सर्वाधिक घरं नसलेले लोक, सर्वाधिक कमी उष्मांकाचं सेवन करणारे लोक आणि सर्वाधिक निरक्षर, अर्धसाक्षर लोक, अशा सर्व निकषांवरती, जेंडर पॅरिटीच्या पण निकषावर आपल्याला दिसतं की भारत हा तळाशी आहे. त्यामुळे भारताचा सर्वात प्रधान प्रश्न हा भारताच्या सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणाचा आहे. आपल्या देशाचं सरकार उजळ माथ्याने सांगतं की आम्ही 82 कोटी लोकांना अन्नधान्य मोफत पुरवतो आणि तेच सरकार दुसऱ्या बाजूला सांगतं की आम्ही महासत्तेकडे जात आहोत. तर पहिल्यांदा आपल्याला भारत म्हणून या अंतर्विरोधातून बाहेर पडायला हवं. आपण काय आहोत हे कुठलीही संकोच न बाळगता, कुणाचीही भीती न बाळगता, तुम्ही कोणतंही सरकार असा, कोणत्याही राजकीय पक्षाचं असा, आपल्याला मापन करता यायला पाहिजे. जगभरातले आणि भारतभरातले समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, संगणक तज्ज्ञ हे आपल्या दिमतीला आहेत, आपल्याला मदतीसाठी तयार आहेत की ते मापन आपण करू शकतो. या मापनाला सरकार, सत्ताधीश आणि राजकीय नेते हे घाबरतात, कारण यातून सत्य बाहेर येतं. पण हे नेहमीच घडलं नाही असं नाही. आपण जर पूर्वी थोडंसं मागे गेलो तर आपल्या लक्षात येईल की मनमोहन सिंगांचं जे UPA सरकार होतं त्यांनी जनगणना पूर्ण केली 2011ला आणि त्यानंतर लगोलग, ज्याला आपण caste census म्हणतो, त्याला खरं म्हणजे सोशो इकॉनॉमिक सर्व्हे असं म्हटलं जातं किंवा सोशो इकॉनॉमिक सेन्सस म्हटलं जातं, ती देखील पूर्ण केली. आता जे NDA सरकार आहे 2014 पासनं, त्यांच्याकडे हा आधीच्या सरकारने संकलित केलेली माहिती त्यांच्याकडे आहे त्या आधारे खरं म्हणजे त्यांनी वेगवेगळ्या योजनांची अंमलबजावणी करायला पाहिजे होती, पण गेल्या 12-11 वर्षांमध्ये तसं झालेलं आपल्याला दिसत नाही. त्याचा दुष्परिणाम असा झाला की विविध अशा निकषांवरती म्हणजे विविध निर्देशांकांचा जर आपण अभ्यास केला तर भारताची अधोगती आपल्याला झालेली दिसते गेल्या अनेक वर्षांमध्ये. दुसऱ्या बाजूला भारतामध्ये ज्याला आपण अरबपती म्हणू त्यांची वाढ झाली, विशेषतः कोविड पॅन्डेमिकच्या काळामध्ये तर त्यांची वाढ ही कितीतरी पटीने झाली हे आपल्याला वेगवेगळे अहवाल सांगतात. त्यामुळे हा जो भारतीय समाजामधला जो आर्थिक आणि सामाजिक अंतर्विरोध आहे त्याच्या मापनाला जर याच देशाचे लोकनियुक्त सरकार घाबरत असतील, नेते घाबरत असतील, तर मला वाटतं भारताला भवितव्य राहणार नाही आणि ही भीती त्यांनी आधी घालवली पाहिजे. यातनं आपल्याला लाभ होणार नाही असं समजण्याचं कारण नाही. बिहारच्या राज्यस्तरीय जनगणनेनंतर ज्या पक्षाने ती जनगणना केली त्याच्या बाजूने लोकांनी कौल दिला आणि ज्यांनी जनगणनेचं हमी देऊन म्हणजे त्या प्रकारचं वचन देऊन त्याचं पालन केलं नाही त्याच्या विरोधामध्ये उत्तर भारतामध्ये लोकांनी 24 मध्ये मतदान केलं हे आपण पाहतो. त्यामुळे जनतेच्या जिव्हाळ्याच्या, जीवनमरणाच्या, आस्थेच्या प्रश्नांवरती भूमिका न घेण्यापासून या राजकीय पक्षांना लाभ होणार नाही. म्हणून खरं तर केरळमध्ये ही एक किमान पातळीवरती बोलण्याच्या पातळीवर, हमी देण्याच्या पातळीवर तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अशा प्रकारे सूचित केलंय, कारण अनेक प्रकारचे राज्यांमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. महाराष्ट्र जे सर्वात महत्वाचं राज्य आहे आज भारतामध्ये, उत्तर प्रदेश खालोखाल, त्याची निवडणूक आता काही होती आहे आणि महाराष्ट्रामध्ये गेल्या काही महिन्यांपासून याविषयीची चर्चा ही सुरू झालेली आहे. तर या कोणत्याही राजकीय पक्षाने सामाजिक मागासलेपणाच्या मापनापासून पळून जाण्याचं काही कारण नाही, त्याला भिण्याचं पण देखील काही कारण नाही असं मला वाटतं.
सर, म्हणजे संघाने केरळमध्ये जाऊन ही भूमिका स्पष्ट केल्यामुळे भाजपची कोंडी दूर केली असं आपण म्हणू शकतो का?
असं नेमकेपणाने म्हणता येणार नाही, कारण संघाच्या आणि भाजपच्या भूमिका ह्या खूप निसरड्या असतात आणि त्यांच्यामध्ये काहीतरी अंतर्विरोध आहे अशी जी चर्चा राजकीय अभ्यासकांमध्ये नेहमी केली जाते त्याला फार काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. कारण संघ ही एक अतिशय बंदिस्त बांधली गेलेली आणि स्वतःच्या जन आघाड्यांवरती कडेकोट नियंत्रण असणारी संघटना आहे. उद्या जर संघाला वाटलं की मंत्री बदलावेत किंवा पंतप्रधान बदलावेत किंवा आणखी काही बदल करावेत तर ते संघ करू शकतो. त्यामुळे भाजप ची कोंडी केली असं आपल्याला म्हणता येत नाही. मी सुरुवातीला पण म्हणालो की 19च्या निवडणुकीपूर्वी तशा प्रकारची हमी देणे आणि निवडणुकीनंतर मात्र पाठ फिरविणे या दोन्ही कृत्य जे भाजपने केली ती संघाला विश्वासात न घेता केली असतील असं संभवत नाही. त्यामुळे संघापुढे आता प्रश्न दक्षिण भारतामधल्या स्वतःच्या आणि भाजपच्या विस्ताराचा आहे. कारण भाजपच्या विस्ताराची मुख्य जबाबदारी भाजपवर नाही आहे. तुम्ही महाराष्ट्र भाजप बघा, त्यामध्ये 2/3 नेते हे बाहेरून आयात केलेले आहेत. त्यामुळे भाजपच्या संदर्भातला खरा कन्सर्न, आस्था आणि चिंता जी असेल ती संघाला असेल आणि तीच मग कर्नाटक, तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि इतर काही जे छोटे प्रदेश असतील बंगालपर्यंतचे, तिथपर्यंतचा भाजपच्या विस्ताराचा प्रश्न हा भाजपला काही प्रकारचं सामाजिक रूप देऊनच सुटू शकेल. कारण ते दक्षिणेमध्ये आहेत, ही राज्य दक्षिणेमध्ये आहेत, जिथे की मोठा एक पुरोगामी आणि प्रागतिक असा प्रभाव हा दीर्घकाळापासून राहिलेला आहे. त्यामुळे भाजपची कोंडी केली जाते असं नाही, मला असं वाटतं की एक प्रकारची धूळफेक याच्यामधनं होती आहे. कारण एका बाजूला तुम्ही आरक्षणाला विरोध करणार, दुसऱ्या बाजूला दलित आणि ओबीसी आणि आदिवासी या तीन मुख्य समूहांच्या नोकर भरतीचा प्रश्न हा नीटपणे हाताळायचा नाही, मात्र त्यांच्या अंतर्गत भेद नीतीचं कूटकारस्थान करायचं, यामध्ये संघ अगदी आघाडीवर आहे. त्या केरळच्या मीटिंगमधनं सुद्धा जे निवेदन नंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये आलं त्याच्यामधनं सुद्धा हे दिसून येतं की ओबीसी आणि दलितांमधल्या आंतरिक विरोधामध्ये संघ शिरतो आहे आणि ती जी रिफ्ट आहे, ती जी फट आहे ती अधिक विस्तारण्याचा प्रयत्न हा संघ भाजप करत आहे. त्यामुळे त्यांना या समुदायांची खरं काळजी आहे असं दिसत नाही. पण दक्षिणेमध्ये अशा प्रकारच्या सामाजिक भूमिका या घ्याव्या लागतील, हा अतिशय चाणाक्षी धूर्तपणा हा संघाने दाखवलेला आहे असं मात्र दिसतं.
सर, तुम्ही आता आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भात एक मुद्दा उपस्थित केला, त्याच्यावरून आता महाराष्ट्रात सुद्धा आरक्षणाचा प्रश्न खूप मोठा झालेला आहे. आरक्षणाच्या प्रश्नावरनं लोकसभेला भाजपला फटका सुद्धा बसलेला आपण बघितला. तर असं म्हणलं जातं की जातनिहाय जनगणना झाली तर आरक्षणाचा प्रश्न सुटू शकेल अशी एक चर्चा केली जाते. तुम्हाला त्यात तथ्य वाटतं का?
आता आरक्षणाविषयीचे अनेक प्रश्न हे निर्माण झालेले आहेत. एक प्रश्न जो निर्माण झालेला आहे तो आरक्षणासाठी ज्या याद्या तयार करण्यात आलेल्या होत्या त्यामध्ये नवनव्या जातींचा समावेश करण्यात आलेला आहे किंवा काही जातींचा समावेश व्हावा अशा प्रकारची चळवळी, आंदोलनं ही विविध राज्यांमध्ये सुरू आहेत. तो एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न हा आर्थिक निकषावरती आरक्षण दिलं जावं आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये 10%, 14% अशा प्रकारचं आरक्षण दिलं गेलं, त्याचं न्यायालयामध्ये काय झालं, हा एक दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आरक्षणाचा जो आहे तो सब कॅटेगरायझेशनचा, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानंतर अधिक तो स्पष्ट झाला की ओबीसी आणि दलित या समुदायांमध्ये सब कॅटेगरायझेशनचा प्रश्न कसा हाताळायचा हा प्रश्न कोणत्याही राज्यात कोणत्याही राजकीय पक्षाचं सरकार आलं तरी त्यांच्या पुढे हा प्रश्न मोठा प्रश्न म्हणून उभा राहणार आहे. आणि चौथा प्रश्न आरक्षणाशी संबंधित जो आहे, सार्वजनिक क्षेत्रांमधल्या नोकऱ्यांचं कंत्राटीकरण होत असल्यामुळे आरक्षणाच्या अंमलबजावणीचा प्रश्न हा जवळपास निकालात काढलेला आहे सत्ताधाऱ्यांनी आणि राजकीय पक्षांनी. त्यामुळे आरक्षणाचा प्रश्न हा खूप क्लिष्ट बनलेला आहे भारतामध्ये. मूळ जो प्रश्न मागासलेपणाचा आणि वाढत्या दरिद्रीकरणाचा जो आहे समुदायाच्या, मोठ्या समुदायाचा, म्हणजे शेतीचा जो वाटा भारताच्या GDP मध्ये 17% खाली येणे, यातनं सुद्धा आपल्याला हे एक प्रकारचं वाढतं जे सीमांतीकरण आहे शेतकऱ्यांचं आणि शेती समुदायाचं ते दिसून येतं. तर हा व्यापक आर्थिक दरिद्रीकरणाचा जो मुद्दा आहे तो आरक्षणाच्या मलमपट्टीने खरं तर तो सुटेल असं बिलकुल मला वाटत नाही, जरी आरक्षणाची गरज असली आणि संविधानिक संपूर्ण तरतुदींच्या आपण पक्ष बाजूने असलो तरी. आता जी क्लिष्टता आरक्षणाच्या मुद्द्यावरून आणि जो मोठा एक गोंधळ भारतभर निर्माण झालेला आहे तो सोडविण्यासाठी कुणीही राजकीय नेता किंवा कुणीही विचारवंत किंवा कुणी राजकीय पक्ष खरं तर पुरेसा नाही. त्यासाठी आपण तिसऱ्या मागासवर्गीय आयोगाच्या स्थापनेची भूमिका घेतली पाहिजे. मध्यंतरी सुहास पळशीकर यांनी अशा प्रकारची भूमिका घेतली. पहिला कालेलकर आयोग आहे, दुसरा मंडल आयोग आहे. त्यामुळे आता आर्थिक निकष, वेगवेगळ्या जातींना मागासलेपणाचा दर्जा देणे, सब कॅटेगरायझेशन आणि कोणत्या जातीचं किती प्रतिनिधित्व प्रत्यक्षात आहे आत्ता नोकऱ्यांमध्ये, कारण सेन्सस मधनं तो डेटा येणार नाही. त्यामुळे सेन्सस हे भारताविषयीचं मोठं चित्र आपल्या पुढे देईल आणि हा मागासवर्ग आयोग जो संपूर्ण भारताचा अभ्यास करेल आणि विविध राजकीय विचारवंत, समाजशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ यांचा पण त्याच्यामध्ये अंतर्भाव असेल, तो आयोग हा प्रत्यक्ष समस्येचा एक वास्तववादी चित्रण आपल्या पुढे देईल. आणि मग आपण संविधान मानणारे लोक आहोत, आपण सामाजिक न्याय, समता, लोकशाही मानणारे लोक आहोत, त्यामुळे आपण त्या आयोगाने सांगितल्यानंतर आपल्याला कदाचित सब कॅटेगरायझेशनचा प्रश्न असेल, नवनव्या जातींना मागासलेल्या जातींचा दर्जा देण्याचा प्रश्न असेल, किंवा एका अर्थाने खाजगीकरणामुळे जे नुकसान झालेलं आहे नोकर भरतीच्या पातळीवरचं त्याचा मापनाचा मुद्दा असेल, आणि क्रिमी लेअरचा मुद्दा जो अलीकडे शेड्यूल कास्टच्या आणि शेड्यूल ट्राईबच्या संदर्भात उपस्थित होतोय, त्या अनेक मुद्द्यांचं नीटपणे वैज्ञानिक पद्धतीने, समाजशास्त्रीय पद्धतीने अध्ययन करण्याची संधी खरं तर अशा प्रकारचा आयोग हा देऊ शकतो. राजकीय पक्ष, राजकीय नेते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सारख्या संघटना ह्या अतिशय सोयीस्करपणे आपल्या भूमिका बदलून अदलून कदाचित धूळफेकी पलीकडे लोकांना काही देतील असं मला वाटत नाही.
सर, आता जात हा मुद्दा भारतासाठी खूप संवेदनशील मुद्दा आहे आणि जातनिहाय तुम्ही म्हणताय ते जो मेन मुद्दा जो आहे या सगळ्यातला की मागासलेपण मोजलं गेलं पाहिजे, ते होताना कुठे दिसत नाहीये. पण मागे ज्या जातनिहाय जनगणना झालं होतं, म्हणजे अगदी ब्रिटिश काळातल्या आपण बघितले आणि आता बिहारमध्ये झालेली बघितली, तर त्याचे फायदे काय झाले आणि तोटे काय झाले? कारण जातनिहाय जनगणनेमुळे जसे फायदेही होतील किंवा मागासले पण मोजता येईल असं तुम्ही म्हणताय, त्याच पद्धतीने त्या डेटावरनं राजकारणही केलं जाऊ शकतं. किंवा तुम्ही आता जो RSS आणि BJPच्या बाबतीत, सामाजिक संघटनाच्या बाबतीत जो मुद्दा मांडलात, त्याला जरूर विचारायचो की फायदे नेमके काय झाले होते मागे आणि तोटे कोणकोणते दिसू शकतात पुढे आपल्याला?
यापूर्वी आपल्या देशामध्ये ब्रिटिश काळामध्ये जातीचा उल्लेख हा जनगणनेमध्ये होत होता. अगदी जनगणना जेव्हा रॉ अशा रूपामध्ये 1871 मध्ये सुरू झाली, त्यापूर्वी देखील ब्रिटिशांनी भारताचे असे एथनिक स्टडीज केलेले होते, सोशल अँथ्रोपॉलॉजिकल स्टडीज केले होते, ज्यामुळे त्यांना भारताच्या सामाजिक परिस्थितीची एक कल्पना आली. पण 41च्या दरम्यान काय झालं की भारतातल्या राष्ट्रीय चळवळीने, म्हणजे आजच्या Congress चं जे पूर्व रूप आहे, त्यांनी त्या जातवार जनगणनेला विरोध केला. या विरोधाचं वैचारिक नेतृत्व हे घुरिये नावाचे जे समाजशास्त्रज्ञ होते, SG Ghurye, Mumbai विद्यापीठामध्ये, त्यांनी तुम्ही caste and race in India मध्ये त्यांनी खूप दीर्घ निवेदन दिलं की जातवार जनगणनेचे काय दुष्परिणाम हे होणार आहेत, आणि एक मोठा दबाव हा ब्रिटिशांवरती आला. तेव्हापासनं ती जी बंद झाली ती नंतर स्वातंत्र्यानंतर सुद्धा आपल्याकडे सुरू करण्यात आली नाही. त्यामुळे त्याचा दुष्परिणाम आपल्यासाठी असा झाला की आपण आजही 1931च्या माहितीवरती, म्हणजे त्या आकडेवारीवरती विसंबून आहोत. त्यानंतर लोकसंख्या वाढली, नवे नवे राज्य निर्माण झाले, मोठ्या प्रमाणावरती स्थलांतर झाली आणि भारताची जो पार्टिशन झालं 47ला आणि असे मोठे बदल झाले. त्यामुळे हा डेटा जो आहे हा अपुरा आहे. त्यामुळे आपल्याला आपण काय आहोत याचं किमान माहिती आपल्याला असायला पाहिजे. मी काही ब्रिटिशांप्रमाणे राज्यकर्त्यांनी डेटाचा वापर करून राज्य करावं या भूमिकेचा नाही, पण बिहार सारख्या राज्याने हे दाखवून दिलं की मागासवर्गीयांची संख्या जेवढी आपण गृहीत धरतो तेवढी नाही, त्यापेक्षा जास्त आहे. हे बिहारच्या जनगणनेतनं पुढे आलं. आता सिलिंगचा जो प्रश्न भारतामध्ये निर्माण झालेला आहे की आपण 50% जास्त आरक्षण हे देऊ शकत नाही. आता यातनं एक अंतर्विरोध तयार होतो. एका बाजूला तुम्ही म्हणाल की ओबीसींची संख्या ही 60% असण्याची शक्यता आहे आणि त्यांना दिलं जाणारं आरक्षण हे 27 पर्यंत सीमित आहे, 27%. आता हा प्रश्न जर हाताळायचा असेल तर आपल्याला भारतभरातला एक समग्र असा एक माहिती लागेल, डेटा लागेल की ज्याच्यामधनं आपल्याला दलित आणि आदिवासी किती आहेत हे तर कळतच जनगणनेमधून, पण अदर बॅकवर्ड क्लासेस आणि नोमॅडिक ट्राईब्स आणि इतर सवर्ण जे आहेत त्यांच्याविषयीचा एक चांगली माहिती ही उपलब्ध होऊ शकेल. याचे दुष्परिणाम काही होतील असं मला वाटत नाही. दुष्परिणामांना घाबरण्याचं काही कारण नाही. आपल्याकडे काय आहे की शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स यांच्या विषयीच्या संविधानामधल्या काही तरतुदींमुळे आपल्या जनगणनेमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची नोंद होते.
म्हणजे दलित किती आहेत आणि आदिवासी किती आहेत याचा एक डेटा हा जनगणनेमधून तयार होतो. त्याचा काही सीमित अर्थाने का होईना काही प्रकारचा लाभ धोरण निश्चित करताना किंवा मागण्या करताना आपण किती आहोत संख्येने, आपली काय स्थिती आहे, कुठल्या प्रकारचा अवेअरनेस यायला हवा समाजामध्ये, हे आपल्याला दिसू शकतं. त्यामुळे त्याचे दुष्परिणाम होतील असं मला वाटत नाही. काही दुष्परिणाम झालेच तर असं होतील, असे होऊ शकतात की जातीच्या अस्मिता टोकदार होतील आणि जातीच्या अस्मिता टोकदार झाल्यानंतर त्याच्यामधनं एक प्रकारचा तणाव हा जवळच्या जातींमध्ये तयार होऊ शकतो किंवा एक प्रकारचा विरोधाभास समाजामध्ये निर्माण होऊ शकतो. पण या जातीच्या अस्मितांचं जे टोकदार अस्मितांचं जे निर्मितीची जी प्रक्रिया आहे ही आपल्याला सामाजिक चळवळींच्या आणि प्रबोधनाच्या माध्यमातून रोखता येऊ शकते. म्हणजे ज्योतिराव फुल्यांनी कुठल्याही विशिष्ट अशा शेतकरी जातीची चर्चा केली नाही, मराठा, माळी, धनगर, वंजारी अशा. त्यांनी जे पुस्तक लिहिलं ते शेतीवरचं पुस्तक होतं, शेतकऱ्यांवरचं पुस्तक होतं. त्यामुळे प्रश्न जो हाताळला गेला होता फुल्यांकडून तो शेतीचा आणि शेतकरी समुदायाचा होता. आता असं आपण पाहतो की वंजारी, धनगर, मराठा, माळी ह्या टोकदार अस्मितांच्या राजकारणामध्ये मोठा धूळ महाराष्ट्रामध्ये उडालेली आहे आणि म्हणजे ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये एक तणाव महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. तर आपल्याला याची काळजी घ्यावी लागेल की जेव्हा जातीचं मापन होतं आणि जातीचं राजकारण केलं जातं तेव्हा ते राजकारण हे संकुचित अस्मितेच्या दिशेने जाणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. हे राजकारण आपल्याला व्यापक जातीयंताच्या प्रक्रियेकडे नेता यायला पाहिजे आणि त्यासाठी फुल्यांचा जो वारसा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो वारसा आहे की मापन कशासाठी, अस्मितेसाठी नव्हे, केवळ मागासलेपण हटवण्यासाठी सुद्धा नव्हे, तर आपल्याला या जुन्या जात सामंती व्यवस्थेतून नव्या आधुनिक अशा व्यवस्थेकडे पूर्ण संक्रमण, जे अर्धवट संक्रमण झालेलं आहे, असं म्हणतात की हे क्रांतीचं चाक अर्धवट फिरलेलं आहे, ते रुतलेलं आहे, त्याला आपल्याला पूर्णत्वाकडे न्यायला पाहिजे. ते पूर्णत्व तेव्हाच येईल जेव्हा आपल्या देशामधून जातीचं नष्ट झालेले असतील. म्हणजे मागासलेपणाचं मूळ जर जात असेल तर मागासलेपणाचं नष्ट होणे म्हणजे जातीचं नष्ट होणे. त्यामुळे जातीच्या नष्ट करण्यातूनच आपण खरं तर ही जी लोकशाही करण्याची जी प्रक्रिया आहे, संविधानाची जी प्रक्रिया आहे, ती पूर्णत्वाला नेऊ शकू.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. जातनिहाय जनगणनेतून आपण जाती अंताकडे गेलं पाहिजे, हे फार महत्वाचं विधान तुम्ही आता केलं. आपण परत परत या मुद्द्यावर बोलतच राहू, कारण का हा मुद्दा तसा मोठा आहे आणि इथून पुढे अनेक अनेक काळ तो चालत राहील असं वाटतंय. काय काय मुद्दे यातनं निर्माण होतील, काय काय आणखीन नवीन प्रश्न त्यातनं निर्माण होतील, काय काय नवीन राजकारण होईल, याबद्दलही आपण बोलत राहू. आणि अशी आशा करू की आत्ता जे तुम्ही लोकशाहीचं जे चित्र तुम्हाला आपल्या सगळ्यांना सांगितलं ते लवकरात लवकर अस्तित्वात येईल अशी एक आशा करू. आणि या पॉइंटला आपण इथेच थांबूया. सर, पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद द पॉलिटिक्सला वेळ दिल्याबद्दल. आणि आपल्या नेहमीच्या लाडक्या प्रेक्षकांना नेहमीचं लाडकं आवाहन की द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.